हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण उपवासासाठी रताळ्याचे वेफर्स आणि केळाचे वेफर्स बनवतोय. रेसिपी खूप सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर सुरुवातीला आपण रताळ्याचे वेफर्स बनवूया. तर रताळे आपण नेहमीच उकडून किंवा भाजूनसुद्धा खातो. तर आज आपण रताळ्याचे वेफर्स बनवतोय. सुकवायची सुद्धा गरज नाही किंवा शिजवायची सुद्धा गरज नाही, इन्स्टंट असे होतात. तर रताळी पहिला स्वच्छ धुवून घेतलेत आणि दोन्ही बाजूचे तुकडे अशा पद्धतीने कापून घेतलेत. आणि जर वरती काही डाग असतील ते सुद्धा सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊया. बटाटा किसायची जी किसणी असते त्याच्यावरती आता आपण या रताळ्याच्या स्लाइस करून घेऊया. तर ह्या स्लाइस बनवल्यानंतर पाण्यामध्ये सुद्धा घालण्याची गरज नाही आहे. रताळ्याच्या स्लाइस थोड्याशा ओलसरच असतात, त्यामुळे पुन्हा पाण्यात घालण्याची काहीच गरज नाही. तुम्ही स्लाइस केल्यानंतर लगेचच ह्या तळू शकताय. तर मी ते स्लाइस बनवते आणि गॅसवरती कढईसुद्धा ठेवली आणि कढईमध्ये तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल सुरुवातीला गरम करून घ्यायचं कडकडीत, त्यानंतर मग गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर हे रताळ्याचे वेफर्स तळून घ्यायचे. जर फास्ट फ्लेमवर जर आपण हे तळले तर मग लगेचच ते लालसर होतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तळायचे. तर सतत आपण हे हलवत राहूया, म्हणजे एक साईडनेच करपणार नाही, दोन्ही साईडने व्यवस्थित ते तळले जातील. तर तीन ते चार मिनिट लागले तर बुडबुडे बंद झाले की आपण हे वेफर्स काढून घ्यायचे. कलरसुद्धा बघू शकताय, जास्त डार्कसुद्धा झालेले नाही आहेत. तर आता आपण दुसरी बॅच त्याच पद्धतीने तळून घेऊया. तर इथे कुरकुरीत असे रताळ्याचे वेफर्स तयार झालेत. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की कुरकुरीत असे हे रताळ्याचे वेफर्स तयार झालेत. तर मी इथे थोडंसं मीठ घातले आहे. अर्थातच रताळी थोडीशी गोडसर असतात म्हणून आपण चवीसाठी इथे मीठ घातलेलं आहे. तर कुरकुरीत रताळ्याचे वेफर्स तयार झालेत. तर आता आपण केळाचे वेफर्स बनवूया. चला मग सुरुवात करूया. तर केळाचे वेफर्ससुद्धा बनवणे खूप सोपे आहे. ऑलरेडी आपण आपल्या चॅनेलवर केळाचे वेफर्स कसे बनवायचे याचा सेपरेट व्हिडिओ अपलोड केला आहे, पण महाशिवरात्रीनिमित्त आज आपण केळाचे सुद्धा वेफर बनवतोय. केळाचे वेफर्स बनवण्यासाठी मी ते पाव किलो कच्ची केळी घेतलेत. ही कच्ची केळी भाजीची आहेत, पण केळाचे वेफर्स बनवण्यासाठी वेगळी केळी भेटतात, मद्रासी केळी बोलतात त्यांना. थोडीशी लांबट असतात, जाड असतात, पण ती काही मला भेटली नाहीत. जर तुम्हाला भेटली तर त्याचे वेफर्स नक्की बनवा. तर मी इथे आज कच्ची केळी घेतली, ती भाजीचीच आहे, त्यापासूनच आज आपण केळाचे वेफर्स बनवतोय. केळाची साल काढणे थोडं झंझटीचं काम आहे, पण हाताला तेल लावायचं म्हणजे जो केळाला कच्च्या केळांना थोडासा चीक असतो तो हाताला लागणार नाही. सुरीच्या साहाय्याने जमत असेल तर सुरीच्या साहाय्याने साली काढून घ्या, नाहीतर मग जी सोलणी असते त्या सोलणीने आरामात साली निघून जातात.
हे बघा, अशा पद्धतीने आता आपण साली काढून घेऊया. आणि सगळ्याच केळांची एकदम साल काढून ठेवायची नाही, एक एकच काढून घ्यायच्या. एका केळाचे वेफर्स तळेपर्यंत आपण दुसऱ्या केळाचे साल काढून घ्यायचे. जर एकदम काढून ठेवले तर मग ते केळी काळी पडतात. तर इथे मी केळाचे एका साल काढून घेतले. आता ह्या बाकीचे दोन केळाचे मी नंतर काढते साल. तर हे केळाचे कुरकुरीत वेफरसुद्धा खूप छान होतात. तर आता एका वाटीमध्ये मी अर्धा चमचा मीठ घेतले, अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि थोडंसं पाणी घालून याचं दाटसर असं पाणी बनवून घ्यायचं आहे. याचा वापर आपण वेफर्स तळत असताना करणार आहोत. तर इथे कन्सिस्टन्सी थोडीशी ॲडजस्ट करून घेण्यासाठी मी अजून थोडंसं पाणी घातलं आहे. चला आता आपण वेफर्स बनवून घेऊया. तर रताळ्याचे वेफर्स पहिला बनवले होते, तेच तेल राहिलं होतं, तर त्याच तेलामध्ये आता आपण केळाचे वेफर्स अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच हे केळाचे वेफर्स तळून घ्यायचे. अशा पातळ अशा स्लाईस पाडून घ्यायच्या तेलामध्येच. जर तुम्हाला बाजूला ताटामध्ये स्लाईस काढायचे असतील तर तशासुद्धा काढून तुम्ही तेलामध्ये सोडू शकताय. तर मी ते डायरेक्टली तेलामध्येच सोडलेत. एक मिनिट झाला की लगेचच परतवून आपण हे व्यवस्थित तळून घ्यायचे. कलरसुद्धा बघू शकताय खूप छान आलाय. तर थोडेसे बुडबुडे कमी झाले की आपण याच्यामध्ये हळदीचं एक चमचा पाणी घालणार आहोत. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की तेलामध्ये बुडबुडे तयार झाले. त्यावेळी आपण थोडंसं लांब व्हायचं, म्हणजे तेल अंगावर उडणार नाही. तर एक मिनिट झाला की आपण हे वेफर्स काढून घेऊया. अशाच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊ. लक्षात ठेवा, तेलामध्ये जेव्हा आपण पाणी टाकतो थोडंसं लांब व्हायचं, म्हणजे तेल अंगावर उडत नाही. तर हे कुरकुरीत असे केळाचे वेफर्स तुम्ही घरी नक्की बनवा. आपण बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे त्याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे, तोसुद्धा नक्की बनवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ratalyache wefers आणि kelyache wefers बनवले. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड करत असलेल्या सगळ्या रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर येतील. आणि हे वेफर्स घरी तुम्ही उद्या महाशिवरात्रीला नक्की बनवा आणि कसे झालेत ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.